या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय म्हणजे शिवाजी विद्यापीठ हे नामकरण शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेपूर्वीच निश्चित झालेलं आहे यासाठी अत्यंत विचारपूर्वक हे नाव ने घेतलेलं आहे कारण तत्कालीन यासाठी एक समिती नेमली होती त्या चुकीचा समिती त्यांनी यशवंतराव चव्हाणसाहेब त्यावेळेचे मुख्यमंत्री यांच्यासमोर एक निवाळा केला गेला की या विद्यापीठाचं नाव शिवाजी विद्यापीठ ठेवावं त्यावेळी पण अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नामकरण द्यावं परंतु यशवंतराव चव्हाणांनी स्पष्ट सांगितलं जर शिवाजी विद्यापीठ नाव दिलं तर सी एस एम विद्यापीठ होणार आहे अशा पद्धतीचं त्यांनी बडोद्या विद्यापीठचं उदाहरण दिलं मुंबईतल्या विद्यापीठचं दिलं आपल्या कोल्हापूरचं छत्रपती राजे रुग्णालय असं सर्वजण आपण सी पी आर म्हणतोय आता हे छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे स आम्हाला सर्वांचे दैवत आहेत परंतु शिवाजी या नावामध्ये एकही उल्लेख होत नाही कारण इतिहासकार जे डॉक्टर बाळकृष्णांची इच्छा होती ही विद्यापीठ व्हावं त्यांनी शिवाजी द ग्रेट शाहू महाराजांनी सुद्धा शिवाजी टेक्निकल शिवाजी मंदिर शिवाजी या नावात आदर तात्य शब्द असल्यामुळं आम तुम्हा सर्वांची नाळ सर्वसामान्य माझं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ हे जुळलं असल्यामुळं कदापि ही नाव या विद्यापीठाचं नाव बदल दिलं जाणार नाही यासाठी याची व्यापक बैठक झालेली आहे त्यांनी कोणत्या हेतूनं मोर्चा काढला आम्हाला माहिती नाही आहे आमचं एवढंच म्हणणं आहे की ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी कोलटकर सोलापूरकडनं दिली त्यावेळी यांची चिळीमिळी गप्प का होती त्यावेळी तुम्ही त्यांचा ते निषेध करा ना जर तुमची छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल भावना चांगली असू शकते आणि जर खरोखर असती तर तुम्ही या कोल्हटकरांनी सोलापूरवरचा निषेध केला असेल त्यामुळं असल्या बेवडी प्रेमाला आम्ही भुलवून घेणार नाही आणि कोल्हापूरचे आम्ही भूमिपुत्र ज्यांनी जमीन दिलेली आहे ज्यांनी रुपया रुपया कुपन्स काढून यायला श्रमदानात नाही विद्यापीठ उभा केलं त्यांचे आम्ही वारसदार आहोत कदापि कोल्हापूरकर शि शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलू देणार नाही आहेत कशाप्रकारे विरोध करणार आहे करा विद्या विरोधाला विरोध करायचं गरज नाही नव्याण्णव टक्के कोल्हापूरकर ह्या मागणी जे आहेत कोल्हापूरच्या बाहेरचे लोक जरी इथं आम्हाला असं छान पण शिकत असेल तर कोल्हापूरकर ऐकणार नाहीत कारण कोल्हापूरकर हे सुज्ञ आणि मराठ्यांची राजधानी आहे आणि शिवाजी महाराजांचं प्रेम इथं नसा नसाचा आहे त्यामुळं विद्यापीठ बदलायचं किंवा त्यानं काय केलं हे केल्यापेक्षा आम्ही या नंतर एक निवेदन देऊन आमची भूमिका स्पष्ट करणार आहे कारण दोन हजार एकोणीसला ला असा प्रश्न आला होता त्यावेळी त्यांना नमतं घ्यावं लागलेलं आहे आजही तसंच करायला त्यांना लागणार आहे ग ग <laughs> अगदी घरच्या सारख कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप